18वा मुद्दा. 18वा मुद्दा असा आहे, माझ्यातील देशप्रेम टिकवण्यासाठी व शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या हातून देशहितपर लिखाण, वक्तृत्व याचा खर्च चालवण्यासाठी रस्त्यावर फिरून आणि सार्वजनिक ठिकाणी बसून. पुन्हा एकदा ऐकवतोय, जास्त बोलायचं नाही म्हणून तेच वाक्य दोनदा रिपीट करतो. माझ्यातील 18 नंबरचा मुद्दा आहे, माझ्यातील देशप्रेम टिकवण्यासाठी व शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या हातून देशहितपर लिखाण, वक्तृत्व याचा खर्च चालविण्यासाठी रस्त्यावर फिरून आणि सार्वजनिक ठिकाणी बसून, रस्त्यावर फिरून आणि सार्वजनिक ठिकाणी बसून भीक मागण्याची, भीक मागण्याची म्हटलात तर सहकार्य मागण्याची मला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून परवानगी मिळावी, कारण भीक मागणं हा गुन्हा आहे. पण स्पेशल मला ऑर्डर दिली तर तो गुन्हा होऊ शकत नाही. कदाचित, कदाचित म्हणतो हा, देशाचं मला माहिती नाही, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात कदाचित मी एकच असा वेडा आहे असं तुर्तास तरी सांगतो. हा शहाणपणाच्या जोरावर सांगत नाही, वेडेपणाच्याच जोरावर सांगतो की किती प्रकारची वेडेपणा केली आहेत आता तुम्ही सगळ्यांनी बघितलात. आणि हा ध्येय वेडा होता की रस्त्यावरचा वेडा होता, तर 15 ऑगस्ट नंतरच्या काळात उरलेल्या आयुष्यात सर्व काही माझी भारत माता, जिने इथे जन्म दिलाय मला, हे जन्मस्थान आहे माझं, ही धरणी माता ठरवेल जे काय होईल ते. थांबतोय मी.